घोषणा केली, काय सांगाल?
एका प्रामाणिक परिवाराचं प्रामाणिक पर्व सुरू झालेलं आहे. आमच्या विरोधामध्ये असलेले जे लोक आहेत, जे कोण कॅन्डिडेट असतील महायुतीचे, त्यांच्या परिवाराचे पर्व प्रभाग क्रमांक दहामधील नागरिकांनी, सुज्ञ मतदारांनी तपासावं. त्यांचे उद्योगधंदे काय, एक मेडिकलच्या मा मार्गातून, मेडिकलच्या व्यवसायातून व्यापार करतात, जनतेची दिशाभूल करून औषध देतात. दुसरे खून मारामाऱ्या करतात, वसुली करतात. तिसरे टेंडरदादा म्हणून प्रसिद्ध आहेत आणि चौथे भाजपच्या भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन आता शुद्ध झालेले आहेत. ह्या चौघांचा जर रेशो पाहिला, या चौघांच्या परिवाराचा, तर आमचा राहुल इंगोले हा कितीतरी पटीनं सरस आहे. महाविकास आघाडीचे सर्वच कॅन्डिडेट या निमित्तानं निवडून देतील जनता असं मला वाटतं. कारण.